नाही तर लहान मुलाचं डोंगर पुसून टाकलेला आणखी कागद अरे राजाला अर्ज द्यायचा राजाला फलटण पेन आण आता ती बारामतीचा पेन कसा काय मी सांग अर्ज लिहायचा खडाखुड चांगल्या प्रमुख जाणार आहे डोकी पाय करू वाटत डोकी पाय अरे काय डोक्यात मी हिंदू कमी आहे काय तुझ्या अर्धा प्रे कुटवर अक्षर मावण्या पुरते हा, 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 हा आणले राजमणी राज अरे बाबा प्रत्येक गाव चालवण्याकरता ग्रामपंचायत गावात असते का नाही मग ते गावाचे ग्रामपंचायत कोण चालवत चार पंच पुढारी मग ते गावाची जबाबदारी कोणावर असते मग म्हणायचं गावचे करी पाचवा शिकारी घरी काय झाला अरे बाबा शिकारी घरी याचा अर्थ वेगळा केला गावात मुख्य व्यक्ती कोण जबाबदारीचे असते आणि सरपंचाच्या पाठीमाग सर गाव असत मग ही चार पंपे त्यांच्या मागे असतात मग त्या सरपंचाला म्हणायचं पाचवा शिकारी धरी सरपंच हा सरपंचाला म्हणायचा सावा बोंब्या मारे

चुकतच ते देऊया अर्जावर आमक मग लावतात आणि मी सांगतोय तसारा सरकार तुमच्या हुजरा कारणे विनंती अर्ज करतो सर्व खात्याला पगार वाढ आहे आणि आमच्या दोघांच्या खात्याला पगार कसा वाढ नाही पगार न वाढ झाल्या आम्ही परराष्ट्रामध्ये जाऊ आम्ही परराष्ट्रामध्ये जाऊ तिथल्या राज्याला सामील होऊन म्हणजे जबाबदारी अरे आतन तुरुंगात बाहेर काढायचे म्हणलं रे खाली सही कर अर्ज माझ्याकडे आणि पेन तू आईच्या कपाटात नेऊन जाकून तू काहीतरी करमणूक करूया करू करू माझ्या कांद्यावर बसो अर्ध्या स्वीकर म्हणू न बरी बोलून करायची मी या राष्ट्राचा राजा बनतो मी राजा तू माझ्या हाताखाली नोकर इकडे तिकडे पळायला आणि त्या कायद्याची माहिती पाहिजे एखाद्या वेळेस पण मी रागा झालो तर मी त्या खुर्चीवर बसणार पण कोण आलं तुम्ही बघितलं चाळी चुगली केली तर माझी त्राण तुझी कंजोरी होती हा तर तू सावध राहायचं आणि मागलं कोण आलं का मला म्हणायचं नुसतं

परंतु ह्या शिपायाचा काय लाड बसतो त्या जागेवर शिपाई बसलेला आहे महाराज हो नाही तो अरे माग अरे मागचा जळू दे देवासारखी पांडवासारखी सारखी मैफिल बसली लगा माग मागे बोलणार आहे आता मी महाराज मी गरीब अरे आई बापान आईला ना तुला तुला तू पण अरे मारतोय मला जनता वाचवायची आहे मागणं यायला त्याला मागण काढलाय काय महाराज

अरे काय झालं राजा म्हणजे तोंडाचा आला माझ बघायला मी आहे काय दिवस भरला दिवस तोता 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 देदा देदा। देदा। मला म्हणजे नोकरी शिवाय तू जगू शकत नाही ना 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 एक नोकरी आहे फार अवघड आहे अवघड तुझ्या आपण होईल का किती नोकरी नोकरीच आहे अवघड काय बच्चा दिसतोय त्याला नोकरीच दिली पाहिजे बर आणि ती त्यांचं कुटुंब त्याच्याशिवाय जगत नाही काय बर एक नोकरी शिल्लक आहे कोणते मला आमच्या वडिलांनी घोडे आणले त्या घोड्याच्या कबिली आत जाऊन राहायचं आणि पदरच खाऊन घोड्याचा बंदोबस्त करायचा तुझ्या हातून होईल का चालेल चालेल महाराज घेऊन जा घोडीच्या कबीला जा मी हा नोकरीला राजीनामा मागा मागल्या दारा वाटा हळूस त्याला आग सोड ही आपल्याकडे काही पार पडत नाही खाले म्हणत होतो परवा गोडी वाड्याला नेऊन तू काय करत बसला बघितलं गोडी वाड्याकडे कशी माहिती अ महाराज दिवशी काय झालं माझे का परवा दिवशी गोडी वाड्याला घेऊन गेलं तुझा तिकडे तिकडे बघायचं आणि लग्नात जायला गोडी मोठी तू छोटा बरोबर आहे तुझ्या हातून अरे गाय राख्याने गाय बांधून राखली म्हणजे काय मालक बांधून ठेवाल का तुमची तुम्ही बघा अरे चाल

आज कत मन तुतुगे मां काका साहेब हा किती दरकेले तर मी तुमच्या बापा वाले नाही नाही तुम्ही आमच्या बापा वाले तुम्ही प्लीज याच्या बापा वाले तुम्ही कधी माझे बाप हां नका कसस होय अरे पण मी मरतो ना बाप होतो मी या आई लाई आई अरे <laughs>...? <illnesses> पण मला एक बोलायचं नेहमी चेहरा परफून एक पण चेहऱ्यावर जरा नाराजी दिसते आले आणि मी तुम्हाला बोलतो મનોરમાની લાલા લાની સાહેબ સાંભળ આવી શિક્ષણ થવા લગ્ન વયા